नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज तुम्ही बघू शकता की आपल्या बागेमध्ये अ, काही शेतकरी आले आहेत. आज त्यांच्यावर आपण आज अ, बातचीत करणार आहेत. नमस्कार, अ, आज आपण कुठून आलात?
आमचं भंडारा जिल्हा, लाखांदूर तालुका, अं, डांबेविरली हे गाव आहे.
हं. हं.
तिथून आम्ही आले आहोत. अं, तुमचे यूट्यूबवर व्हिडिओ पाहून सरांनी आम्ही रोपांचं रोपं घेण्यासाठी आणि मुद्दाम तुमच्या नर्सरीला भेट घे देण्यासाठी बा कशी का नर्सरी आहे, का डेव्हलप डेव्हलप झालेली आहे, याच्यासाठी ना संपूर्ण माहिती घेण्यासाठी आलो आहोत.
जर हे तुम्हाला आता तुम्ही फळबाग बघून तुम्हाला कसं वाटलं बा सध्या?
एकदम पद्धतशीर वाटत आहे, काय नाही, एकदम बढिया वाटत आहे.
आणि काय होतं, आपल्याला जी फळबाग करायची आहे, तर आपण प्रत्यक्ष ग्राउंडवर जाऊन बघणं गरजेचं आहे.
गरजेचं.
आज तुम्ही भंडारा जिल्ह्यातून आलात, म्हणजे नागपूरच्या पलीकडून एक सीड दीडशे दोनशे किलोमीटर तुम्ही आलात.
बरं. हां.
कारण की ज्या शेतकऱ्याला फळबाग करायची अशा शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष ग्राउंडवर जाऊन गरजेचं आहे. जो शेतकरी त्यात सक्सेस आहे त्याचं समक्ष तुम्ही गायडन्स, पूर्ण माहिती, मार्गदर्शन, तो शेती कसं करतोय काय, कारण फ्युचरमध्ये जे आपल्याला जे लागणारे माहिती, मार्गदर्शन आणि खात्रीशीर रोपे प्र प्रत्यक्ष आपण जर ग ग्राउंडवर जाऊन बघितलं तर आपल्याला तुम्हाला त्याचा फायदा शंभर टक्केच होतो. कारण की तुम्हाला बी आता तुम्हाला हे तुमच्यासाठी हे पीक नवीन आहे आणि तुम्हाला हे प्रत्ये आणि तिथं शेती करायची, त्यामुळे तुम्ही प्रत्यक्ष जाऊन ग्राउंडवर बघणं गरजेचं आहे.
नवीन आहे.
मग तुम्हाला सुद्धा त्यातला आत्मविश्वास वाटतो की हे प्रत्यक्ष जे फळं आहेत, हे जे फळं लागलेले आहेत, तुम्हाला ते सगळं फळं बघून तुम्हाला त्याचा एक अंदाज येतो की ही शेती आपण करू शकतो.
हां.
आपण अं, कुठून आलात?
नमस्कार, आम्ही गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून आलेलो आहे. आम्ही प्रत्यक्षात रोप बघण्या तुमची तर बाग बघण्यासाठी आलो. पहिले बाग बघायची आणि एक एकर क्षेत्र लागवडीसाठी आलेलो आहे रोप बुकिंग करण्यासाठी. तर अ, स्वतः तुम्ही प्रत्यक्षात बाग बगीचा दाखवला, इथं स्वतः झाडं दाखवले आणि प्रत्यक्षात माहितीसुद्धा खूप छान पद्धतीने सांगितली. तर अ, खूप छान वाटलं तुमच्या नर्सरीला भेट देऊन. आणि एक एकरच्या रोपाची बुकिंग आजच आजच्या डेटला जेवढ्या लवकरात लवकर मिळेल ते घेऊन जाण्याची या संदर्भात आम्ही आलेलो आहे.
आम्ही शेतकरी ज्या शेतकऱ्यांना नवीन फळबाग लावायची आहे, आम्ही अशा शेतकऱ्यांना काय म्हणतो, तुम्ही एकदा प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष ग्राउंड.